नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुम्हाला करून दिला जाईल. कोणतीही अडचण या ठिकाणी होणार नाही याची पूर्ण काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो. तसेच पूर्ण व्यवहार हा ट्रान्सपरन्सी असेल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत शेवटपर्यंत तुमच्याशी आम्ही काम करत असतो. पूर्ण व्हेरीफाय प्रॉपर्टीज म्हणजे पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर असलेल्याच, पूर्ण चांगले कागदपत्र असलेल्याच वर्ग 1च्याच जमिनी तुम्हाला या ठिकाणी या यूट्यूबमार्फत बघायला मिळतील. तर नक्कीच मंडळी, जे व्हिडिओवर नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम बेल आयकॉनला क्लिक करून माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेचे अपडेट वेळोवेळी या ठिकाणी नक्कीच मिळून जातील आणि घर बसल्या तुम्ही या ठिकाणी जागा नक्कीच विकत घेऊ शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. या जागेची माहिती पूर्ण शेवटपर्यंत तुम्ही घ्या आणि ही जागा परचेस करू शकता तुम्ही. अगदी क्लिअर टायटल असलेली जागा आहे. 100 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जमीन आहे आणि पूर्ण सपाट टेबल प्लॉट आहे आणि सिंगल मालक आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे. एक मालकीची असलेली जमीन आहे. पूर्ण टेबल ग्राउंड प्लॉट आणि तो पण रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. वर्ग 1ची जमीन आहे, सातबारा एक मालक, कोणतीही अडचण नाही आहे. टेबल ग्राउंड प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही आपला एखादा फार्म हाऊस बांधू शकता, एखादं विकेंड हाऊस बांधू शकता आणि बाकीच्या जागेमध्ये तुम्ही प्लांटेशन करू शकता. त्या ठिकाणी तुम्ही आंबा, काजू, चिकू, पेरू, लिंबू, अननस किंवा पपई असेल याची लागवड या ठिकाणी करू शकता. टोटली 100 गुंठ्याचा प्लॉट आहे. व्हेरीफाईज प्रॉपर्टी आहे, कोणतीही अडचण नाही. सातबारा क्लिअर टायटल असलेली जागा आहे. मुख्यतः ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. शेतीचा दाखला नसेल तर काही अडचण नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसामध्ये आम्ही शेतकरी दाखला बनवून देऊ शकतो. तो पण 30,000 रुपयामध्ये या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला मिळून जाईल. तर मंडळी, मुंबई गोवा हायवेपासून ही जागा 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. आजूबाजूला वाडी वस्ती आहे. आपल्या प्लॉटपासून किराणा मालाचं दुकान जवळपास आहे किंवा पिठाची गिरण असेल ती आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. तसेच जे रेल्वे स्टेशन आहे ते आपल्या प्लॉटपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तसेच आपल्या प्लॉटच्या बाजूने ST जाते. आपला जो डांबरी रोड मी दाखवला आहे मागाशी, माझ्या ऑटो रिक्षाच्या बाजूला जो रोड आहे तो STचा रोड आहे. आपल्या प्लॉटच्या शेजारी ST बस थांबते. अशी ही जागा आहे. टायटल क्लिअर असलेली जमीन आहे. वर्ग 1चा सातबारा आहे. नक्कीच तुम्हाला हा प्लॉट आवडू शकतो. 100 गुंठेची जागा, पूर्ण टेबल प्लॉट. या जागेची पूर्ण माहिती घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती घ्या. तसेच मला मेसेज करा. फोन लागत नसेल तर व्हॉट्सअप कॉलिंग करा. काही ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं फोन लागत नसतो, तर अशा वेळी तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअप. तसेच मंडळी, जागा मातीची आहे, कसदार माती आहे. जागेमध्ये कोणतंही प्लांटेशन केलं तर नक्कीच त्यामधून आर्थिक उत्पन्न मिळू शकतं. एखादं या ठिकाणी फार्म हाऊस बांधून तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत राहू शकता. अशी ही जागा आहे. डांबरी रोड टचमध्ये असलेली जागा आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या शेजारीच आहे. तसेच वाडी वस्ती आहे. आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ जवळपास आहे. शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही जर या प्लॉटपर्यंत येत असाल तर तुम्हाला 5 ते 6 तास लागू शकतात. 300 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. कोल्हापूरपासून तुम्ही जर येणार असाल तर तुम्हाला 100 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. 2 ते 3 तास कोल्हापूरपासून लागू शकतात. अशी ही जमीन आहे. रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटच्या जवळपास आहे. तर नक्कीच मंडळी, टायटल क्लिअर असलेली जागा आहे. वर्ग 1ची जमीन आहे. नक्कीच तुम्हाला आवडू शकते. आणि 50शी नंतर जर तुम्ही तुमचं आयुष्य या जागेमध्ये स्पेंड करू शकता, घालवू शकता, कारण सुंदर निसर्ग आहे. कोणतेही असं प्रदूषण नाही आहे. प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. कारण आयुष्याच्या शेवटला आपल्याला जो ऑक्सिजन प्युअर लागतो तो ऑक्सिजन नक्कीच या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. म्हणजे प्रदूषण नाही आहे. तर नक्कीच मंडळी, वेळ घालवू नका. जागा चांगली आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे, रोड आहे आणि क्लिअर टायटल असलेली जागा आहे. सेपरेट नकाशा आहे, सेपरेट सातबारा आहे आणि लगेच तुम्ही ही जागा विकत घेऊ शकता. अशी जमीन नक्कीच कुठे मिळणार नाही आहे. वेळ घालवू नका. बाकीच्या इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल नक्कीच करू शकता. ही जागा तुम्हाला या जागेची किंमत या ठिकाणी आम्ही 22 लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच ही जागा तुम्हाला कमी पैशात कमी करून, किमतीमध्ये कमी करून या ठिकाणी दिलं जाईल. तर नक्कीच वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.